शाश्वत विकासासाठी एक दूरदर्शी नेता राम शिंदे, एक दूरदर्शी नेता ज्यांनी आपल्या कर्जत जामखेडच्या प्रत्येक माणसाच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडवण्याचा वसा घेतला. केवळ तात्पुरत्या सुधारणा नव्हे, तर शाश्वत विकास साधण्याचं त्यांचं ध्येय आहे. राम शिंदेंनी मतदारसंघात जादुई कामगिरी करून दाखवली. जलसंधारण, शाश्वत सिंचन व्यवस्था, सुधारलेली आरोग्य व्यवस्था आणि पायाभूत सुविधांच्या माध्यमातून त्यांनी दीर्घकालीन विकास घडवलाय.
कुसडगावला C R S R P एफचं ती जे आलेलं आहे ते बी राम शिंदे साहेबांचंच आहे. हे हाळगावचं महाविद्यालय बी साहेबांनीच आणलेलं आहे. आणि जलयुक्त शिवारामधून आदरणीय प्राध्यापक राम शिंदे साहेब ज्यावेळेस जलसंधारण मंत्री होते त्यावेळेस साहेबांनी पाणी अडवा पाणी जिरवा ही जी संकल्पना आहे, पाण्याचं प्रत्येक नदीवर आसन, वाड्यावर आसन, बांधारे वगैरे बांधून जवळपास सक्षम भाग आमचा पाण्याच्या बाबतीत सरांनी इथं म्हणजे शाश्वत केलेला आहे.
महिला सक्षमीकरण, तरुणांसाठी रोजगाराच्या संधी आणि शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान. राम शिंदेंच्या नेतृत्वात आज कर्जत जामखेड आत्मनिर्भरतेच्या दिशेनं पुढे वाटचाल करत आहे. राम शिंदेंनी केलेले हे बदल म्हणजे त्यांच्या भूमिप्रेमाची आणि जनसेवेची शिकवण आहे. त्यांच्या शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनामुळे मतदारसंघातील नागरिकांचं जीवन अधिक चांगलं आणि स्थिर बनलंय.
दिसत नाही. ज्या ज्यावेळेस महिलांच्या हातात पैसा जाईल त्यावेळेस ते तुमच्या प्रपंचालाच काम कामीला येणार. आमच्यासारख्याचं सांगता येत नाही कुंकूर काय, म्हणजे उदाहरणार्थ गडी माणसाचं काय सांगता येत नाही, गेला इकडे की चल बघू काय म्हणून. पण महिला सर्वसामान्य दीड हजार का रुपये होईना सर्वसामान्य माणसाला पद्धतशीरपणे सगळं म्हणजे म्हणजे चांगल्याच पद्धतीने चाललंय. काय जेवढं चाललंय तेवढं चांगलंच चाललंय.
समाजाची खरी उन्नती त्या समाजातील महिलांच्या सक्षमीकरणात आहे. महायुती सरकारनं महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. ही योजना माझ्या मतदारसंघातील माय माऊलींपर्यंत पोहोचली पाहिजे यासाठी राम शिंदेंनी कंबर कसली आणि आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून घराघरातल्या माय माऊलीला या योजनेचा लाभ मिळवून दिला. त्यासाठी विशेष परिश्रम घेतले, सातत्याने आढावा घेतला. अशी एक योजना जी महिलांना आर्थिक स्वावलंबन देण्यासोबतच त्यांना निर्णयक्षम बनवते. दरमहा दीड हजार रुपयांच्या आर्थिक मदतीद्वारे लाडकी बहीण योजनेनं आजवर हजारो महिलांना स्वयंपूर्ण बनवलंय. बचत गटांना दिलेल्या आधारामुळे अनेक महिलांनी स्वतःचा व्यवसाय उभा केला.
घराच्या अर्थकारणात ठामपणे सहभागी झाल्या. या योजनेचा लाखो माय माऊलींना फायदा झालाय. राम शिंदेंच्या नेतृत्वामुळे महिला आज स्वावलंबी आणि आत्मविश्वासानं युक्त झाल्या आहेत. कुटुंबाची आर्थिक धुरा सांभाळत त्यांनी समाजात आपलं स्थान अधिक दृढ केलंय. प्रत्येक व्यक्तीला उत्तम आरोग्य सेवा मिळावी हा राम शिंदे यांचा मानस. मिरजगाव येथे उपजिल्हा रुग्णालयाची उभारणी करून त्यांनी कर्जत जामखेडमधील नागरिकांसाठी जीवन सुरक्षा सुनिश्चित केली आहे. राशीण, खर्डा आणि इतर गावांमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची उभारणी करून राम शिंदेंनी आरोग्य सेवेचा विस्तार केला. या केंद्राच्या माध्यमातून गावातील प्रत्येक व्यक्तीला घराजवळच आरोग्य सेवा मिळू लागली आहे. उजनी धरणातून पाणी पुरवठा योजना राबवून कर्जत जामखेडला शुद्ध पाण्याची हमी देण्यात आली आहे. ही योजना फक्त पाण्याची सुविधा नसून सुरक्षित आरोग्याचा आधार आहे. तळेगाव दाभाडे, शिक्रापूर, हावरा फाटा, श्रीगोंदा, माही जळगाव, जामखेड या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देऊन राम शिंदेंनी कर्जत जामखेडची पुणे मुंबईशी सहज जोडणी केली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत अनेक गावांना पक्क्या रस्त्यांनी जोडून दळणवळणाची सोय वाढवली आहे. त्यामुळे शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी आणि नागरिक यांचा प्रवास अधिक सोयीचा आणि सुरक्षित झाला आहे.
ह्या रस्त्याचा तुम्ही विचारताच सोय नाही. मग शॉर्टकट पहिला रोड होता हा, सगळ्यांच्या सर्वसामान्यांच्या गरिबांच्या सगळ्यांच्या समस्या लवकर जायचं म्हणलं पुण्याला तरी बी हा शॉर्टकटच होता पहिला रस्ता. पण हे रस्ता शॉर्टकट नसून इतका बेकारी कंडिशन होती या रस्त्याची की सगळे खड्डे आणि सगळा तुटलेला रोड होता. पण आजची कंडिशन अशी की इथून श्रीगोंदा जायचं म्हणलं तरी अर्धा घंटा सुद्धा लागत नाही आज. इतकं व्यवस्थित काम झाले आहे बीजेपी सरकारच्या काळात. आम्हाला पुण्याला जायचं म्हणलं तर आम्ही ह्या रस्त्याने जातच नव्हतो. एक तर नगर पार करा, नगरला नगरला इथून नगरची कंडिशन तीच होती, पण आम्ही मग हे भिगवण मार्गे जायचो काय काय.
कर्जत जामखेडला रेल्वेनं जोडण्याच्या प्रकल्पाला मंजुरी मिळवून राम शिंदे या भागाच्या दळणवळणात क्रांती घडवून आणत आहेत. शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी राम शिंदेंनी कृषी संशोधन केंद्र, शेडनेट, पॉलीहाऊस अशा योजनांना पाठिंबा दिला. तुकाई चारीसारख्या प्रकल्पांच्या माध्यमातून सिंचन सुविधांचा विस्तार केला, ज्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलंय. बळीराजा सुखावलाय. हाळगाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कृषी महाविद्यालयाच्या स्थापनेमुळे शेतकऱ्यांना शेतीपूरक तंत्रज्ञानाची माहिती मिळवण्याची सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. राम शिंदे केवळ नेता नाहीत, तर आपला माणूस आहे. एक भूमिपुत्र ज्यानं कर्जत जामखेडच्या विकासासाठी स्वतःला झोकून दिलं. त्यांच्यासाठी विकास म्हणजे प्रत्येक व्यक्तीचा उन्नतीचा प्रवास. चला तर मग त्यांच्या नेतृत्वाला एक संधी देऊया आणि आपल्या भविष्याला उज्ज्वल करूयात, आपल्या भवितव्याला आकार देऊयात. आपला तो आपलाच.
प्राध्यापक राम शंकर शिंदे यांच्या अनुक्रमांक दोन कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांनाच विजयी करूयात. निर्धार करूया परिवर्तनाचा, निर्धार करूया राम शिंदेंनाच विजयी करण्याचा.